मागील व्हिडिओजमध्ये आपण बघितलं होतं की Communication स्केपमध्ये फॉर्मल, इन्फॉर्मल. आता आपण बघणार आहोत काय, व्हर्बल Communication आणि नॉन व्हर्बल Communication. व्हर्बल कम्युनिकेशनमध्ये काय आहे, दोन पॉईंट आहेत. एक आहे ओरल Communication आणि दुसरं आहे काय, रिटन Communication. ओरल म्हणजे तोंडी जे काय आपण Communication करतो, ठीक आहे, आणि दुसरं आहे रिटन. रिटर्नमध्ये जे काय Communication करतो याच्याबद्दल स्किल्स कसे डेव्हलप करायचे काय आहेत या पुस्तकामध्ये खूप चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. दुसरं ज्यात महत्त्वाचं आहे नॉन व्हर्बल Communication. तर ज्याचं जास्त नॉन व्हर्बल Communication आहे तो खूप चांगला काय म्हणतात त्याला, त्याची खूप चांगली पर्सनॅलिटी आहे हे सिद्धच होतं. कारण की आता जे काय आपण बोलतो तर आहेच, स्किलफुल आपलं बोलणं आहेच, पण त्याच्याबरोबर आपले हावभाव कसे असतील, नॉन व्हर्बल कम्युनिकेशनमध्ये आपली पर्सनॅलिटी येते. Just like our gesture, posture, hand movement, facial expressions, eyes expressions, तुमची देहबोली जी काय आहे, तुमचं रिप्रेझेंटेशन, हे सगळंच्या सगळं या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये कव्हर होतं. म्हणजे या स्किलमधला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट केवढा भाग आहे बघा, कुठं जाऊन बसतो तो, पण तो खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. पण हे सगळे स्किल खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, ते आपल्याला शिकायचेच आहे. ठीक आहे, त्याच्यानं आपण आता पुढे जाऊया. काय काय सांगितलंय स्टेप वाईज बघतोय आपण, असं काही नाही आहे. Body language is very effective form of non verbal communication, ते आपण बघितलं. त्याच्यामधलं आपण एक एक पॉईंट्स बघूया बॉडी लँग्वेजमध्ये. बॉडी लँग्वेजमध्ये आपली देहबोली, फर्स्ट पॉईंट is gestures. ठीक आहे, गेस्चर्समध्ये काय काय येणार आहे, भाव प्रदर्शित किंवा हावभाव. ती रश्मिकाचे आहेत बघा व्हिडिओज, <laughs> तिचे एक्सप्रेशन्स बघा, खूप भारी आहेत, खूप सुंदर आहेत. तर एक्सप्रेशन्स तुम्ही कसे देताय, तुम्ही लाईव्ह आहात, तुम्ही जिवंत आहे ते कसं करणार आहे, because of your expression ना. मग तुमच्या आणि एका चित्रामध्ये काय फरक आहे? सो तुम्ही एक्सप्रेस झाला पाहिजेत प्रत्येक गोष्टीमध्ये. तुम्ही जोपर्यंत एक्सप्रेस नाही होत आहे, तुमचे गेस्चर्स असे नसतील, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला इम्प्रेस नाही करू शकणार. या दाद द्या ना, सिम्पल आहे. व्हॉट्सअपवरती जर कोणीतरी मेसेज टाकला आणि त्याला कोणीतरी लाईकचा हे केलं, फेसबुकवरती लाईक केलं, इंस्टाग्रामवरती लाईक केलं, तर किती भारी वाटतं, भारावून जातो तो, अजून त्या बाबतीत काम करायला लागतो. का? कारण की त्याला असं वाटायला लागतं की आता it's works, आणि खरोखर आहे ते. त्यामुळे दाद द्यायला शिका. जोपर्यंत तुम्ही दाद देत नाही तोपर्यंत तुम्हाला दाद मिळणार नाही आहे. हे निर्विवाद सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही पहिला सुरुवात करा या कल्चरची. बाहेर जो तुम्ही प्रोफेशनली असता ना, या प्रोफेशनल लोकांना सगळं माहीत असतं, म्हणून ते काय करतात, yes, tapping our what back, कशासाठी?
मग समोरचा यार उत्साहित होतो, लगेच लगेच कामाला जास्त काम करतो. तो जास्त काम केला तर या मॅनेजरचं काम हलकंच झालं ना, लीडरचं काम हलकंच झालं ना. सो तो टॅप तुमची करतोय बॅकवरती, सॉरी, पण चालते त्याची. ओके, खूप वाईट source of process. Next is the posture. Posture means what? आपली देहबोली. पोश्चर ठीक करण्यासाठी तुम्हाला रोजच्या रोज योगा करायला पाहिजे, एक्झरसाइज करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे. तुमची काय म्हणतात त्याला, जर तुम्ही हे केलात असं तुमचं फेशियल व्हॅल्यू तुमची खूप टिकवण्यासाठी प्राणायाम is the must. Kapalbhati करायलाच हवी. हां, तुमची हेअरस्टाईल व्यवस्थित कापलेल्या असायला पाहिजे. मी जराशी वरती घेतलेत, मला आवडतं म्हणून. छोटेच केस असतात माझे. तुमची केस कशी आली, तुमची बेड क्लीन पाहिजे, आले माझ्यात, कारण की हे मला आवडतं क्लीन, पूर्ण क्लीन केले की एवढंच मला चांगलं नाही वाटत. सो हे तुमचे व्यवस्थित असायला पाहिजे. तुम्ही जे काय वापरता, आता मी कॅज्युअलमध्ये आहे, घरी आहे, नॉर्मली बोलतोय, डिस्कस करतोय. मी बाहेर ज्यावेळी शिकवायला जातो त्यावेळी मग व्यवस्थित वेल ड्रेसअप असतो, कारण की जर बोले तैसे चालावे त्याची वंदावे पावले. जो जसं बोलतो तसं वागायला त्यानं पहिला पाहिजे, मग त्याच्याकडे बघून दुसरी लोकं त्याचे फॉलो करतील, राईट ना? <laughs> सो हा महत्वाचा मुद्दा आहे की पोश्चर. मग तुमच्यात नको असलेला भाग तुम्हाला रिमूव्ह करावा लागेल बॉडीमधला. म्हणजे काय हो, पोट वगैरे जास्त असेल तर ते कमी करायला लागते. आता मी स्वतः योगाचा फॉलोअर आहे. मी सकाळी माझे ऑनलाईन सेशन्स असतात, ऑनलाईन मी क्लास घेतो योगाचा ऑनलाईन. हा जो काय आहे बेस्ड पूर्णपणे या पूर्णपणे काय म्हणतात त्याला, डोनेशन बेस्ड आहे. मी फी नाही घेत. जर तुम्हाला त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये फायदा झाला, तुमचे डॉक्टर वगैरे कमी झाले, तुम्ही फ्रेश राहू लागला, तुमचं व्यक्तिमत्व सुधारलं, मग तुम्ही पे आउट करू शकता as per your what capacity. पण तुम्ही याचा फायदा घ्या. मग वाटल्यास मी या ग्रुपच्या शेवटी तुम्हाला ती एक लिंक पाठवेन की तुम्ही ऑनलाईन कसे जॉईन करू शकाल माझ्या क्लासला. एक तर पहिला ग्रुपला पाठवेन, ग्रुपची पाठवेन, तिथून तुम्ही जर पर्सनली आलात माझ्याबरोबर हे करायला तर मी तुम्हाला मग ऑनलाईनचं सेशन मग तुम्हाला फ्रीमध्ये करता येतील. वाटलं फायदा होते तर तुम्ही माझे चांगले.